नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या माझं आवार माझं शिवार या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्रोते हो, कृषी क्षेत्र हा आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचा कणाच आहे. अर्थव्यवस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी कृषी क्षेत्राचं बळकटीकरण करणं हे खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या अर्थशास्त्रीय संकल्पनांचा आवश्यकतेनुसार योग्य वापर करणं ही एक काळाची गरज आहे. श्रोते हो, सध्या चर्चेत असलेली अशीच एक अर्थशास्त्रीय संकल्पना किंवा आपण त्याला हवं तर अर्थशास्त्राची एक शाखा म्हणू, ती म्हणजे संस्थात्मक अर्थशास्त्र. तर या विषयावरील संशोधनासाठी नुकतंच डॅरॉन एसेमोग्लू, सायमन जॉन्सन आणि जेम्स रॉबिन्सन या अर्थतज्ज्ञांना नोबेल पारितोषिकही जाहीर करण्यात आलं आहे. आणि याच विषयाची सविस्तर माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर केदार विष्णू. डॉक्टर केदार विष्णू हे सध्या Manipal Academy of Higher Education, Bengaluru येथे सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. सरांनी Institute of Social and Economic Change या संस्थेमधून PhDही केलेली आहे. सोबतच अमेरिका, कॅनडा, रशिया, जर्मनी, चीन अशा अनेक विकसित देशात सरांनी आपले संशोधन प्रकल्पही सादर केलेले आहेत. सरांचा applied econometrics, macro economics, agriculture economics आणि अर्थात संस्थात्मक अर्थशास्त्र अशा विषयांचा अगदी सखोल अभ्यास आहे. सर, मी आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांच्या वतीने आपले स्वागत करतो.
धन्यवाद सर.
सर, मुलाखतीच्या सुरुवातीलाच मला तुम्हाला हे विचारायला आवडेल की संस्थात्मक अर्थशास्त्र ही आपण संकल्पना म्हणू किंवा अर्थशास्त्राची एखादी शाखा म्हणू, ही नक्की काय असते हे थोड्या सोप्या भाषेत आम्हाला समजावून सांगाल?
तर अगदी महत्वाचा क्वेश्चन. 2024च्या अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक विजेते आणि इंडियासाठी त्यांच्या रिसर्चचा रिलिव्हन्स शेअर करण्यासाठी ही संधी दिल्याबद्दल मी तुमचा आणि आकाशवाणी रेडिओ मुंबई यांचा आभारी आहे. मी तुमच्या श्रोत्यांशी कनेक्ट होण्यासाठी आणि अभ्यासपूर्व सत्रात योगदान देण्यासाठी उत्सुक आहे. तर हे 2024चे नोबेल प्राईज जे आपण अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणात इकॉनॉमिक सायन्सला दिलं जातं. तर तुम्ही अगदी म्हणल्याप्रमाणे यावर्षी 2024 नोबेल प्राईज हे साधारण 3 इकॉनॉमिक्स यांना दिलेलं आहे. तर असेमोग्लू जे MIT मध्ये प्रोफेसर आहेत, रॉबिन्सन शिकागो युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर आहेत आणि जॉन्सन हे MIT मध्ये प्रोफेसर आहेत. तर साधारण मी थोडीशी इंट्रोडक्शन करून देतो तुम्हाला.
नक्की सर.
तर हे नोबेल प्राईज जे आहे हे 1969 साली इकॉनॉमिक सायन्सला चालू झालं आणि जर तुम्ही पाहाल तर 1901 पासनं खरं तर नोबेल प्राईज हे 5 सब्जेक्टसाठी दिलं जातं अल्फ्रेड नोबेलच्या डेथ अॅनिव्हर्सरी नंतर.
तर ते फिजिक्सला आहे, केमिस्ट्रीला आहे, मेडिसिनला आहे, लिटरेचरला आहे, पीसला आहे. तर साधारण 1901 ते 1968 या कालावधीत 5 विषयासाठी हे नोबेल प्राईज दिलं जात होतं. 1969 पासून Royal Swedish Academy of Science, जे स्टॉकहोम या ठिकाणी संस्था कार्यरत आहे, त्यांनी डिसाईड केलं की 69 पासनं हे नोबेल प्राईज इकॉनॉमिक्सला दिलं हवं आणि तेव्हापासनं ही परंपरा चालू झाली. साधारण जर तुम्ही विचार केला श्रोते हो, तर हे प्राईज आतापर्यंत 56 टाइम्सला दिलेलं आहे आणि हे प्राईज कधी एका व्यक्तीला मिळतं, कधी 2 इकॉनॉमिक्सला मिळतं किंवा 3 इकॉनॉमिक्सला मिळतं. तर तसा विचार केला तर हे प्राईज अराउंड 96 नोबेल लॉरिएटला आतापर्यंत देण्यात आलं आहे.
अच्छा.
आणि जर आपल्या भारताचा जर विचार केला तर आतापर्यंत हे फक्त 2 इकॉनॉमिक्स, तुम्हाला माहितीच आहे, अमर्त्य सेन आपले वेस्ट बंगालचे फेमस इकॉनॉमिस्ट आणि अभिजित बॅनर्जी, या 2 व्यक्तींना आतापर्यंत भारतामधल्या व्यक्तींना या विषयामध्ये नोबेल प्राईज दिला आहे. तर आता इंट्रोड्यूस करतो की हे इन्स्टिट्यूशनल इकॉनॉमिक्स म्हणजे काय आहे. तर साधारण आपल्याला बोलायचं झालं तर मी थोडं 1-2 सेंटेन्स इंग्लिशमध्ये वापरतो आणि त्याच्यानंतर ट्रान्सलेट करतो.
चालेल sir.
Institutional economics is an emerging branch of economics that examine the role of institution, which include formal and informal, that help us to shaping the economic outcome. तर मराठीत सांगायचं म्हणजे हे इन्स्टिट्यूशनल इकॉनॉमिक्स हे गेल्या 5 ते 6 दशकापासून एक एमर्जिंग ब्रांच आहे इकॉनॉमिक्समध्ये. त्या अगोदर आपल्याकडे बऱ्याचशा ब्रांच आहेत, मॅक्रो आहे, बिहेवियरल इकॉनॉमिक्स आहे किंवा केनेजियन स्कूल आहे, वेगवेगळे आहेत. तर हे एक नवीन ब्रांच तयार होत आहे. त्या ब्रांचमध्ये हे अभ्यास केला जातो की इन्फॉर्मल इन्स्टिट्यूशन जे आपलं अनरिटन कल्चर प्रॅक्टिस आहेत, सोशल किंवा सोशल नॉर्म्स आहेत, त्याचा इकॉनॉमिक आउटकमवरती काय परिणाम होतो, त्या बाबतीत हा सब्जेक्ट आहे, किंवा आपल्या इथिक्सचा काय इम्पॅक्ट होतो.
बरोबर.
तर साधारण हे इन्फॉर्मल इन्स्टिट्यूशनचं बोलता येईल सर. आणि फॉर्मल इन्स्टिट्यूशन बद्दल बोलायचं झालं तर आपल्याला म्हणता येईल की लिगल आणि हे कायदेशीर आणि न्याय प्रणाली किंवा सरकारी धोरणे आणि निर्णय किंवा बँक सिस्टीम, हे सगळे आपल्याला असं म्हणता येईल की ह्या फॉर्मल इन्स्टिट्यूशनल सेटअपच्या वेगवेगळ्या ब्रँचेस आहेत. RBI असेल किंवा नीती आयोग असेल.
बरोबर.
तर ह्या गोष्टीचा साधारण मानवी संवादाला आकार देण्यासाठी आणि इफिशियंट इकॉनॉमिक आउटकम साठी ह्या गोष्टी खूप मदत करतात. त्यामुळं हे जे नवीन ब्रँच आहे इकॉनॉमिक एफिशियंट आउटकम बनवण्यासाठी अगदी मोठ्या प्रमाणात काम करतात. अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टींचं आपण त्याला म्हणू शकतो इन्स्टिट्यूशनल इकॉनॉमिक्स. तर इव्हन आपल्या कल्चरचा इम्पॅक्ट किंवा आपल्या सोसायटीचा किंवा ट्रेडिशनचा आपल्या इम्पॅक्ट इकॉनॉमिक आउटकमवरती होतो. तर सर अगदी एकच मिनिटात मी थोडंसं रोनाल्ड कोस बद्दल बोलतो, कारण ते फाउंडर आहेत आमच्या स्कूलचे, युनिव्हर्सिटी ऑफ शिकागोमध्ये होते आणि त्यांना 1991ला हे प्राईज देण्यात आलं, नोबेल प्राईज.
नक्की सर.
ते त्याच्या अगोदर पण बऱ्याच व्यक्तींना देण्यात आलं. तर डगलस नॉर्थ हे दुसरे नोबेल प्राईज विनर आहेत इन्स्टिट्यूशनल इकॉनॉमिक्सचे. तर त्यांनी असं संशोधन केलं की आपल्या इन्फॉर्मल इन्स्टिट्यूशन सेटअपमुळेच इकॉनॉमिक आउटकम एफिशियंट झाल्यात. तर युरोपियन कंट्री किंवा अमेरिका हे रिच आता का आहे? कारण त्यांच्याकडे खूप चांगल्या प्रकारचे इन्फॉर्मल इन्स्टिट्यूशनल सेटअप होते. त्यामुळं साधारण त्यांनी हे वेगवेगळ्या प्रकारचं एम्पिरिकल वर्क करून त्यांनी हे प्रूव्ह केलेलं आहे. सर, साधारण मला असं म्हणता येईल तुमच्या ह्या क्वेश्चनवरती.
सर, तुम्ही समजावून सांगितलं आम्हाला की संस्थात्मक अर्थशास्त्र ही नक्की कोणत्या प्रकारची एक अर्थशास्त्राची शाखा आहे. तर सर, मला पुढे असं विचारायचं आहे तुम्हाला की तुम्ही आता विकसित देशांचं देखील उदाहरण दिलं की त्या देशांमध्ये संस्थात्मक संरचना आहे ही सक्षम असल्यामुळे त्यांना आज जे आर्थिक फायदे होत आहेत, त्यांचा जो आर्थिक विकास झालेला आहे तो त्याच्यावर झालेला आहे, बरोबर? तर सर, आपल्या देशामध्ये स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर म्हणा ह्या काळामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये या संस्थात्मक अर्थशास्त्राचा कुठे आपल्याला आढळ मिळतो, कुठे आपल्याला त्या दिसून येतात का?
खूप महत्वाचा क्वेश्चन आणि ह्या आपल्या भारतासाठी पण त्यांचं योगाचं कॉन्ट्रीब्युशन आहे. तर आपण थोडं पूर्वीच्या शतकाकडे जाऊया आता हे समजण्यासाठी. तुम्ही 16वं, 17वं आणि 18वं शतकाचा जर विचार केला तर तुम्हाला असं दिसेल की आपण अमेरिकेपेक्षा चांगली कंट्री होतो.
अच्छा.
ज्यावेळेस ब्रिटिशर, आता मी थोडंसं त्यांच्या कॉन्ट्रीब्युशन वरती बोलतोय, डगलस नॉर्थ आणि नोबेल लॉरेट जे आहेत ते असं म्हणतायत की हे जे ब्रिटिशर आहेत किंवा कोलोनायझर आहेत तर ते एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी मायग्रेट करतात. आता ते मायग्रेशन कधी चालू झालं? 16व्या सेंचुरीमध्ये. पहिल्या वेळेस ते सुरत गुजरातमध्ये ब्रिटिशर आले.
बरोबर.
ब्रिटिशर आल्यानंतर आपल्याकडे वेगवेगळ्या इन्फॉर्मल इन्स्टिट्यूशन सेटअप होत्या. आपल्याला असं म्हणता येईल की आपल्याकडे वेगवेगळ्या अशा इन्फॉर्मल इन्स्टिट्यूशनच्या द्वारे आपण इकॉनॉमिक आउटकम डिफाईन करत होतो. पण नंतर हळूहळू काय झालं की ब्रिटिश आपल्या कंट्रीमध्ये आल्यानंतर त्यांचा जो फोकस आहे तो खूप कमी इंडिव्हिज्युअलला बेनिफिट करण्याचा होता. जर तुम्ही बघाल की लोकल किंग असेल किंवा मुघल एम्पायर असेल किंवा छोट्याशा मर्चंट कम्युनिटी असतील, फक्त यांनाच ब्रिटिशांनी हेल्प केलं आणि ब्रिटिशांनी त्यांना हेल्प केलं. ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय झाला की आपले जे इन्फॉर्मल इन्स्टिट्यूशनल सेटअप होते तर ते कमकुवत व्हायला लागले आणि ते कमकुवत व्हायला लागल्यामुळं आपण जे आपल्याला दोन टाईपचे इन्स्टिट्यूट जनरली डेव्हलप झालेले आहेत आणि आपण कुठे मागं आहात, तर ब्रिटिश आल्यामुळं आपल्याला आपलं इन्फॉर्मल इन्स्टिट्यूशन स्ट्रक्चर कमी झालं आणि आपण एका प्रकारचे एक्स्ट्रॅक्टिव्ह इन्स्टिट्यूशन्स डेव्हलप करायला चालू झाले. हे 17व्या शतक असेल किंवा 19व्या शतकात मोस्टली असं म्हणता येईल आपल्याला.
तर ब्रिटिशर जर आपल्या देशात आले नसते किंवा जर जास्त ब्रिटिशर आले असते तर मोस्टली आपण इन्क्लुझिव्ह इन्स्टिट्यूटकडे वळ घेतला असावा. पण आपण काय केलं, हे ब्रिटिशांनी फक्त थोड्याच लोकांना बेनिफिट केलं आणि ते कुठलेच रूल रेग्युलेशन त्यांनी इम्प्रूव्ह नाही केले.
त्या काळात त्याचे लाभार्थी फार थोडे होते.
हा या हो, ब्रिटिशर बरोबर, अगदी बरोबर म्हणला तुम्ही.
हां.
थोड्या ब्रिटिशर आल्यामुळं आपले लोकल इंडिजिनस पॉप्युलेशन खूप होतं आणि त्यांनी आपले कुठलेच रूल रेग्युलेशन डिफाईन किंवा कुठलेच इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम डेव्हलप नाही केलं.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण आणखी मागं गेलो. तर आपण ते असे म्हणतात की एक्स्ट्रॅक्टिव्ह इन्स्टिट्यूट आणि इन्क्लुझिव्ह इन्स्टिट्यूट. आता इन्क्लुझिव्ह इन्स्टिट्यूट हे खूप महत्वाचं आहे डेव्हलप कंट्रीसाठी, ज्यांनी ते रिस्पॉन्सिबल आहे डेव्हलपमेंटला. तर आपण मग मागं गेलो आणखी आणि ते एक्स्ट्रॅक्टिव्ह इन्स्टिट्यूशनकडे गेलो. तर मग एक्स्ट्रॅक्टिव्ह इन्स्टिट्यूशन म्हणजे काय? एक्सप्लॉयटेशन करणं किंवा फक्त रो मटेरियलचे एक्सपोर्ट करणं किंवा कुठलेच कायदा व्यवस्था न आणणं, जे आहे त्यालाच परत एक्सप्लॉइट करणं, या प्रकारचं भारतामध्ये झालं. तर आपण 18व्या सेंचुरीला आपण म्हणत होतो की सोने की चिडिया. तर आता आपण बघा किती मागं राहिलो अमेरिकेच्या तुलनेत.
बरोबर.
अमेरिकेपेक्षा आपण जर विचार केला सर 18व्या सेंचुरीचा, तर आपण 25% वर्ल्डमध्ये GDP मध्ये कॉन्ट्रीब्युट करत होतो. आता आपण कुठेच नाहीये. तर हे एक बेसिक मुद्दा जो आपल्याला त्यांच्या नोबेल प्राइज कॉन्ट्रीब्युशन मधनं घेता येईल की इंडिया गरीब का राहिला आणि अमेरिका जो गरीब होता तो आता विकसित का झाला. तर हे एक मेसेज मला देता येईल सर.
बरोबर. सर, स्वातंत्र्य उत्तर म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या काळात ह्यात काही बदल झालेला दिसून येतो का?
हो, नक्कीच. आता त्याच्यावरती बोलायचं झालं तर मी तुम्हाला एक दोन स्टॅटिस्टिक देतो. नक्कीच बदल झालाय, पण बदल हा चांगला पण आहे आणि खराब पण आहे. तर मी माझ्या सेकंड क्वेश्चन मध्ये म्हणलं की आपल्याकडे हे एक्स्ट्रॅक्टिव्ह इन्स्टिट्यूशन तयार झाले आणि हे एक्स्ट्रॅक्टिव्ह इन्स्टिट्यूट तयार झाल्यामुळं आता काय होत आहे, मी तुम्हाला दोन स्टॅटिस्टिक शेअर करू इच्छितो. पहिली स्टॅटिस्टिक जर बघितला तुम्ही आपल्या पर्टिक्युलरली इंडियामध्ये प्रॉब्लेम काय होत आहे ब्रिटिश आफ्टर इंडिपेंडन्स जर पाहायला गेलात तर मुळात आपल्याला असं बघता येईल की इनइक्वालिटी खूप वाढली. आता आपल्याकडे एक्स्ट्रॅक्टिव्ह इन्स्टिट्यूट आहेत, आपल्याकडे फक्त कमी लोकच रिच होत आहेत आणि गरीब ते गरीबच राहत आहे.
बरोबर.
तर यासाठी वर्ल्ड बँकने एक स्टडी केली आणि वर्ल्ड बँकनी असं त्यांच्या फाउंड की 1% जे पॉप्युलेशन आहे जे श्रीमंत, त्यांचं वेल्थमध्ये 42% कॉन्ट्रीब्युशन आहे आणि हे 1960चं स्टॅटिस्टिक आहे. तर मी आताचं जे स्टॅटिस्टिक सांगितलं तुम्हाला तर ते 64 आहे. म्हणजे काय, 1% रिच जे होते ते 42% वेल्थ होतं त्यांच्याकडे, आता 64 झालं. आणि जे 50% जे गरीब होते लोक त्यांच्याकडे ते वेल्थ 11% होतं, आता 5%. म्हणजे हे नेमकं काय? आता असे म्हणू काय म्हणत आहेत की त्यांचा अभ्यास नुसता असा नाही की कंट्री पुअर का राहिली, तर त्यांचा अभ्यास हा पण दाखवतो की विदिन अ कंट्री आपल्याकडे इनइक्वालिटी काय वाढत आहे.
हं.
ह्या जो वर्ल्ड बँकचा जो मी स्टॅटिस्टिक दिला, तर ह्याच्यामधनं आपल्याला काय दिसतं की आणखी जे एक्स्ट्रॅक्टिव्ह इन्स्टिट्यूट आहे इंडियामध्ये, तर त्या एक्स्ट्रॅक्टिव्ह इन्स्टिट्यूशनमुळं आणखी आपल्याला लॉस झाला. जर आपल्याकडे इन्क्लुझिव्ह इन्स्टिट्यूशन जर असते तर मी जे सध्या स्टॅटिस्टिक सांगितली तर एवढी इनइक्वालिटी वाढली नसती.
हं.
हे खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहे इंडियन इकॉनॉमीसाठी असं म्हणता येईल आपल्याला.
हं. म्हणजे त्याचा सर मोठ्या जनसमुदायाला जास्त फायदा होणं अपेक्षित होतं, जे आपल्याकडे झालेलं नाही अजूनही.
अगदी बरोबर, फक्त खूप कमी लोकच रिच होत आहेत आपल्याकडे, तो एक मोठा प्रॉब्लेम आहे.
सर, आता आपल्या देशातील जे कृषी क्षेत्र आहे या क्षेत्राच्या बळकटीकरणासाठी या संस्थात्मक अर्थशास्त्र या शाखेचा नक्की कसा उपयोग करता येऊ शकेल किंवा आपण कसा उपयोग करू शकतो?
खूप छान क्वेश्चन आहे. मला आवडेल ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायला, कारण मी पण ग्रामीण भागातला आहे आणि त्यामुळं मला ह्या प्रश्नाचं आवडेल उत्तर द्यायला.
हं.
तर आपण जर बघायला गेलात, कृषी क्षेत्राचा जर विकास पाहायला गेलात आणि त्यांच्याशी ह्या इन्स्टिट्यूशनल इकॉनॉमिक्स जर कनेक्ट करायला गेलात तर आपल्याला प्रत्यक्षात दोन रिफॉर्म आपण विचार करू शकतो.
हं.
एक रिफॉर्म जो आपण 1960 किंवा 70 ह्या डिकेडमध्ये जो आपण त्याला ग्रीन रिव्हॉल्युशन म्हणता येईल किंवा इन्स्टिट्यूशनल सपोर्ट म्हणता येईल.
हो. हं, हं.
तर इंडियामध्ये जे पण आपण बेनिफिट झालंय, आपल्याकडे खूप प्रॉब्लेम होते ज्यावेळेस आपल्याला फ्रीडम मिळालं त्याच्यावेळेस आपल्याकडे फूड सिक्युरिटीचा हा खूप मोठा विषय होता 1950ला.
हं, हं, हं.
तर असं म्हणता येईल आपल्याला की हे जे डेव्हलपमेंट झालं 1960ला आणि 1970ला ग्रीन रिव्हॉल्युशन, मला अगदी माहितीच आहे, हे पंजाब हरियाणा साईडला बऱ्यापैकी पॅडी आणि वीट ग्रो केलं जायचं.
हं, हं. बरोबर.
तर हे पण आपल्याला म्हणता येईल की हे आउटकम आहे. आता जर आपण थोडंसं रिसेंटचा विचार केलात, जर 1990च्या दशकात आलात तर आपण बघा की ॲग्रिकल्चर जर ओपन केलं आपण वर्ल्डसाठी ग्लोबल इकॉनॉमीमध्ये, तर प्रॉब्लेम काय होत आहेत ना सर, आपला फोकस शिफ्ट केलाय प्रोडक्टिव्ह रिफॉर्मवरून मार्केटिंग रिफॉर्म.
बरोबर. हं, हं, हं.
जर सांगायचं म्हणजे आता जो आपण 3 फॉर्म लॉ रिसेंटली इंट्रोड्यूस केले होते, जर तुम्ही आपला विचार केलात आणि इन्स्टिट्यूशनसाठी ॲग्रिकल्चरचा, तर तुम्ही बघा की हे जे आपण खूप कमी प्रमाणात ॲग्रिकल्चर कॅपिटल एक्सपेंडिचर करतो. जर इंडियाचा विचार केला तर फक्त तुम्ही पाहाल की 1% कॅपिटल एक्सपेंडिचर ॲग्रिकल्चरला जाते. पण जर तुम्ही ते कम्पेअर केलात ओव्हरऑल इकॉनॉमीशी तर तुम्हाला असं आढळून येईल की 23% कॅपिटल एक्सपेंडिचर ओव्हरऑल इकॉनॉमीमध्ये जाते. मग ॲक्च्युली साधारण जर विचार केला तर आपले 55% पीपल ॲग्रिकल्चरवर गेले आहेत, पण त्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे कमी कमी होत आहे.
हं.
आणि आपल्याला असं म्हणता येईल की नक्कीच 1960 आणि 70 ह्या दशकात खूप मोठ्या प्रकारचे प्रोग्रेस झाले आपल्या देशामध्ये, पण ती प्रोग्रेस आता होत नाही.
हं.
कारण याच्यामध्ये दोन गोष्टीचं मी तुम्हाला सांगू इच्छितो. एक गोष्ट म्हणजे आपली जे कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे आपल्याला जे भांडवल गुंतवणूक खर्च, जर भांडवल गुंतवणूक खर्च आपला फक्त गव्हर्नमेंट 1% करतो, हा खर्च काय नेमकं?
हं. भांडवली खर्च. बरोबर.
हा खर्च आपल्याला आपली प्रोडक्टिव्हिटी, शेतीची गुणवत्ता वाढवण्यासाठी मदत करतो. पण जर हा खर्च जर सरकार कमी करत असेल, अगदी 1% करत असेल, तर आपली शेती कशी डेव्हलप होणार? हा एक मुळात क्वेश्चन आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला फक्त आणि फक्त आपले संस्थात्मक अर्थशास्त्र ह्याच्यामध्ये मिळेल. तर आपल्याला अशा संस्था डेव्हलप करायला हव्यात जे आपल्याला भांडवल गुंतवणूकमध्ये जास्त शेअर वाढवण्यासाठी हेल्प करतील आणि आपल्या शेतकरी बांधव आहेत त्यांच्याकडे प्राइस खूप कमी होतात, जास्त होतात किंवा पीक पिकवत असताना बऱ्याच प्रकारचे त्यांना वेगवेगळे अनुभव घ्यावे लागतात. तर यासाठी नक्कीच हे संस्थात्मक अर्थशास्त्र मदत करेल असं मला वाटतं सर.
अच्छा, म्हणजे सर जे भांडवली खर्च जो आहे, जो शासनाकडनं किंवा सरकारकडनं केला जातो, त्याचं प्रमाण कमी असल्यामुळे आपण अशा संस्थात्मक अनौपचारिक संस्था या वाढवल्या पाहिजेत, जेणेकरून या कृषी क्षेत्राला तो भांडवली खर्च पुरेशा प्रमाणात उपलब्ध होत राहील. बरोबर ना?
अगदी बरोबर.
सर, वेगवेगळ्या देशात तुम्ही जाऊन आलेला, तिथे अभ्यास केलेला, तर त्या दृष्टीने एक विचारायचं होतं की त्या देशात या संस्थात्मक अर्थशास्त्राचा तिथल्या कृषी क्षेत्राच्या विकासासाठी कसा वापर केला जातो, हे तुम्ही म्हणजे काय अनुभवलात?
हो, अगदी महत्वाचा क्वेश्चन, कारण माझा अनुभव म्हणजे बऱ्याच देशाची व्हिजिट केलं, चायना असेल, अमेरिका असेल, रशिया असेल, बऱ्याच कंट्रींना भेट दिल्यानंतर मी माझं मत शेअर करतो. महत्वाचा विषय आहे. काय आढळून आलं ह्या मी माझ्या ज्या वेगवेगळ्या देशांना भेट दिल्यानंतर दोन गोष्टी अनुभवल्या त्याच्यामध्ये. एक गोष्ट म्हणजे आता तुम्ही बघाल की जे गव्हर्नमेंट पॉलिसी ज्या आहेत, ठीक, तर त्या खूप लॉंग टर्म फोकस करूनच बनवलेल्या आहेत. म्हणजे मुळात आपण गव्हर्नमेंटच्या खूप स्ट्रॉंग निर्णय आहेत जे कृषीसाठी, जे लॉंग टर्मचा विकास करण्यासाठी एक आहे तसं म्हणता येईल. दुसरं असं म्हणता येईल की जे आपल्या सबसिड्या दिल्या जातात फार्मरला, तर त्या बऱ्यापैकी ह्या प्रोडक्शन म्हणजे प्रोडक्शन वाढवण्यासाठी मदत करणाऱ्या सबसिड्या दिल्या जातात त्या देशामध्ये. आणि असं पण म्हणता येईल की त्यांचं जे क्रॉप इन्शुरन्स असेल किंवा बऱ्याच प्रकारचं बँकाकडनं क्रेडिट हे नक्कीच जास्त आहे. तर मला ह्याच्यामधनं काय सांगायचं आहे की एक क्षेत्र जे गव्हर्नमेंटचं आहे, जे शासन शेतकऱ्यांसाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन वाढवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी त्यांनी ऑलरेडी खूप खूप मोठ्या प्रमाणात केलेल्या आहेत, ज्या आपल्या देशामध्ये त्याचा मला वाटतं की मोठ्या प्रमाणात अभाव आहे. आणि दुसरी गोष्ट मी खूप सांगू शकतो, दुसरं म्हणजे जे प्रायव्हेट सेक्टर. आता आपल्या ही कंपनी आलेली आहे जे जर्मनीची आहे, सिंजेंटा आहे, स्वित्झर्लंडची कंपनी आहे.
तर ह्या कंपन्यांनी खूप मोठ्या प्रमाणात R&D म्हणजे जे संशोधनावरती खूप खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्ट केलेली आहे आणि त्यांच्या इन्व्हेस्टमुळं एक छोटा छोटा जो फार्मर आहे, जो सीडमधनं ते कुठल्याही प्रमाणाचे त्यांना प्रॉब्लेम फेस होऊ नाही शकत ह्या कंट्रीमध्ये. तर आपल्याला दोन्ही गोष्टीकडनं गव्हर्नमेंटनं फोकस करून प्रायव्हेट सेक्टरला अगदी चांगल्या प्रकारे सपोर्ट करून त्यांना एक चांगला वेगळा प्लॅटफॉर्म देऊन शेतकऱ्यांसाठी बरंच काही करता येईल अशा प्रकारच्या संशोधनांना प्राधान्य दिल्यामुळं हे विकसित देश पुढे गेलेले आहेत आपल्या.
अच्छा. सर, पुढे मला एक असं विचारायचं होतं तुम्हाला की म्हणजे अगदी व्यक्तिगत पातळीवर एका छोट्या शेतकऱ्याला किंवा समजा एक कृषी उद्योजक आहे, याला या संस्थात्मक अर्थशास्त्र या अर्थशास्त्रीय शाखेचा कसा नक्की फायदा होऊ शकेल?
खरं सांगायचं म्हणजे आपण जर पाहिला तर आपला देश हा खरंच छोट्या शेतकऱ्यांचा आहे. म्हणजे जवळपास 85% शेतकरी हे खूप छोटेसे आहेत, ज्यांच्याकडे एक एक एकर, दोन दोन एकर जमिनी आहेत.
हो.
तर मला असं वाटतं की छोट्या शेतकऱ्यांना जर मदत करायची असेल तर आपल्याला नक्की एक चांगल्या प्रकारचं इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम डेव्हलप करायची गरज आहे. आता मी तुम्हाला थोडंसं उदाहरण देतो. आता तर तुम्ही कम्पेअर केलात ब्राझील आणि अमेरिकाशी, तर तुम्हाला असं आढळून येईल की ह्या कंट्रींनी छोट्या फार्मरला जास्त प्रोड्यूस करण्यासाठी किंवा छोट्या फार्मरला ह्या जे सुपर मार्केट आहेत किंवा हे जे वेगवेगळे नवीन कंपन्या आल्या त्यांच्याशी कनेक्ट होण्यासाठी खूप हाय लेवलचे स्कीम राबवले आहेत. तर इव्हन तुम्ही जर विचार केलात की थायलंड आणि केनिया ह्या सुद्धा कंट्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम आहेत. पण आता प्रॉब्लेम काय आहे की छोट्या छोट्या शेतकऱ्यांचा आणि आपण हा इन्स्टिट्यूशनल इकॉनॉमिक्स कसा कनेक्ट करू शकन आपण त्यांच्याशी. तर तुम्ही जर विचार केला तर आपण साधारण जवळपास हे जे मिनिमम सपोर्ट प्राइस आहे तर हे एक उदाहरण आहे जे आपल्या संस्थात्मक अर्थशास्त्रामधनंच हे एक डेव्हलप झालेली कन्सेप्ट आहे आपली मिनिमम सपोर्ट प्राइस.
बरोबर.
तर साधारण आपण ही रिसेंटली पण लिहिलेलं आहे की छोट्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला आणखी मिनिमम सपोर्ट प्राइस वाढवण्याची गरज आहे. सध्या आपण तसं पाहिला तर फक्त 28 to 30% क्रॉपलाच आपण MSP दिली जाते आणि जवळपास 23 क्रॉप्स आहेत. तर मला असं वाटतं की हे खूप मोठ्या प्रकारचं संस्थात्मक रचनामधनं एक MSP आपल्याला कसं वाढवता येईल आणि छोट्या छोट्या शेतकऱ्यांचं नेट इन्कम कसं वाढवता येईल याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात रिसर्च करण्याची गरज आहे. तर मी एक छोटासा सर्वे मी तुमच्याशी शेअर करू इच्छितो जो मी कर्नाटकामध्ये केला सध्या.
नक्की सर.
तुम्ही असं पाहाल की रिसेंटली NSSOनी एक डाटा पब्लिश केला आणि हे मला नक्कीच सांगू वाटतं की शेतकरी बांधवांना पर मंथ त्यांनी इन्कम काढलं आणि ते फक्त पर मंथ इन्कम काढल्यानंतर त्यांना असं आढळून आलं की 10,218 रुपये आपला शेतकरी बांधव पर महिन्याला कमवतो. आता हे कमवतो म्हणजे हे खूप कमी अमाऊंट झाला. तर साधारण तुम्ही 12ने मल्टिप्लाय केला तर आपले 1,20,000 रुपये होतात.
तर हा NSSO report सध्या रिसेंट पब्लिश झालाय. मग साधारण आपल्या छोट्या बांधवांचं इन्कम किती आहे? साधारण 1,20,000. आता ह्यांना मदत कसं करता येईल? आम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग एक नावाचे कन्सेप्ट आहे जे फार्मर आणि कंपनीशी कनेक्ट करतं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या क्रॉपमध्ये हे कर्नाटकामध्ये चाललंय, महाराष्ट्रामध्ये चाललंय सर. जर तुम्ही पाहिलात तर साधारण आम्ही थोडंसं सर्वे करून असं आम्हाला आढळून आलं की ज्या कंपन्या फार्मरशी सर्वे करत आहेत तर त्या कंपन्या एकदम बेनिफिट देत आहेत, पण खूप हाय लेवलचं ऑपॉर्च्युनिटीज बिहेवियर आहे. ऑपॉर्च्युनिटीज बिहेवियर म्हणजे त्यांनी प्राइस 20 म्हणतील आणि नंतर ते 15 देतील त्यांच्या क्रॉपला, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग सुद्धा असून, किंवा ते 10 रुपये देतील किंवा त्यांची जे प्रोडक्ट आहेत शेतकऱ्यांचे ते रिजेक्ट करतील. आमच्या सर्वेमधून असं आढळून आलं की जवळपास एक शेतकरी 28,000 रुपये त्याला एक्स्ट्रा मिळाले असते जे त्याला मिळालेले नाही. आता हे एक्स्ट्रा मिळालेले असते म्हणजे समजा 1,20,000 आणि साधारण 30,000, तर त्याचं 1.5 लाख इन्कम झालं असतं. तर हे 1.5 लाखाचं इन्कम कमी का आहे, 30,000 कमी का झाले? तर हे फक्त ऑपॉर्च्युनिटीज बिहेवियर जे कंपन्या चिटिंग करतात फार्मरला आणि फार्मरकडे पूर्ण प्रकारची माहिती नाहीये त्याला, त्याच्यामुळं ह्या गोष्टींचं होत आहे.
बरोबर. नाही आहे.
तर मला असं सांगू इच्छितो की मी जर आपण असे मंगलू आणि जे अदर लॉरेट आहे ह्यांची जर संकल्पना आपल्या देशामध्ये राबवली तर नक्कीच शेतकरी बांधवांचं उत्पन्न कमीत कमी 30 ते 40 हजार वाढेल आणि हे अगदी खूप हाय लेवलचं आहे छोट्या छोट्या फार्मरसाठी ह्या पर्टिक्युलर ह्याच्यासाठी.
नक्की. म्हणजे सर, अशा या शास्त्रीय संकल्पनांचा जर आपण व्यवस्थित वापर केला आपल्या अर्थव्यवस्थेत तर अगदी म्हणजे छोट्यातल्या छोट्या शेतकऱ्यापर्यंत त्याचे फायदे हे पाझरू शकतात, त्याला त्याचा फायदा मिळू शकतो.
नक्की.
सर, आता म्हणजे थोडा कार्यक्रमाच्या शेवटाकडे आपण जातो आहोत, तर एकूणच म्हणजे या विषयाच्या अनुषंगाने तुमचा जो अभ्यास आहे त्याला धरून आपण आपल्या कृषी क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही एक काय संदेश द्याल?
मला असं वाटतं की दोन गोष्टी महत्वाच्या आहेत याच्यामध्ये आणि मी शेतकरी बांधवाला पण हा मेसेज देऊ इच्छितो. पहिला मेसेज म्हणजे की तुम्ही आता बघितलात की गव्हर्नमेंट खूप वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीमवरती काम करत आहे. म्हणजे MG NREGA असेल किंवा किसान योजना असेल, तर शेतकऱ्यांना बेनिफिट मिळत आहे. पण आता प्रॉब्लेम काय होता आपल्या देशामध्ये आणि आपण कसं सुधारला पाहिजे? तर तुम्हाला माहितीच वेगवेगळ्या ज्या स्कीम आहेत ज्या प्रोडक्टिव्हिटी किंवा शेतकऱ्यांची गुणवत्ता वाढवतात, तर ह्या स्कीमची जे गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर आहे म्हणजे जे गव्हर्नमेंटचा खर्च आहे खूप कमी प्रमाणात होत आहे. आणि गव्हर्नमेंट आता सध्या फक्त शेतकऱ्यांचं इन्कम कसं वाढवता येईल किंवा डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून असं इन्कम वाढवणं हे आपल्या विकासासाठी हे योग्य नाही. नक्कीच गरज आहे शेतकरी बांधवांना, पण शेतकरी बांधवांना स्वावलंबित कसं करता येईल हा खरंच एक महत्वाचा घटक आहे. तर ह्याच्यामध्ये मला असा एक मेसेज द्यायचा शेतकरी बांधवांना की आपल्याकडे खूप पोटेन्शियल आहे. मला असं म्हणायचं की आपण ॲग्रिकल्चरमध्ये कुठल्याच जगामध्ये एवढं चांगलं क्लायमेट नाही जे आपल्याकडे आहे. तर मला असंच मेसेज असा द्यायचा आहे की आपण सगळ्यांनी जर खरंच विचार केला, आपण सगळ्यांनी जर फूड प्रोसेसिंगवरती जास्त भर दिला, आपल्यांना स्मॉल फार्मर कंपन्यांशी जर कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला खूप फ्युचर आहे.
हं, हं.
आणि नक्कीच स्लोली स्लोली असे मंगलू सारखे नोबेल लॉरेट आहेत त्यांच्या संशोधनामुळं हळूहळू सरकार नक्कीच सिरियस होणार आहे आपली भांडवल गुंतवणूक वाढवण्याचा.
हं.
तर मला असंच मेसेज द्यायचा आहे की खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे शेतकरी बांधवांचं आणि फक्त आणखी आपल्याला त्यांचं इन्कम वाढवण्यासाठी खूप काही करायचं आहे. अगदी लास्ट सेंटेन्स सर मी असं सांगू इच्छितो, आपल्याला जर खरंच आपली अर्थव्यवस्था शेतीमधून वाढवायची असेल तर आपल्याला ह्या चार गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल.
हं, हं, हं.
हे चार गोष्टी जे इन्स्टिट्यूशनल इकॉनॉमिक्सचे जे म्हणता येईल असं की याला हे इन्स्ट्रुमेंट आहेत. एक म्हणजे जे आर्थिक भूमिका आणि जबाबदारी सरकारने खूप वाढवावं लागेल.
हं.
दुसरी म्हणजे राजकीय स्थैर्य, जे तुम्हाला माहितीच आहे काय होत आहे. आणि आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचं चांगल्या प्रकारचं आपल्याला कसं आपण एक्स्ट्रॅक्टिव्ह इन्स्टिट्यूट दोन आपण इन्क्लुझिव्ह इन्स्टिट्यूट म्हणजे सर्व इन्स्टिट्यूट जे सर्वांना सामील करेल अशा प्रकारे वाटचाल करणं गरजेचं आहे.
बरोबर.
असंच मला मेसेज देता येईल की पण आपल्याला खूप चांगलं फ्युचर आहे ॲग्रिकल्चरला आणि आपण काही दिवस त्या दिवसाची वाट बघू. एवढं हे करून मी तुमचा खूप आभारी आहे आणि शेतकरी बांधवांचा पण खूप आभारी आहे आणि मी त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं रिसर्च करत आहे. बघू काय होतं. Thank you.
नक्कीच, नक्की सर.
म्हणजे एवढंच म्हणू इच्छितो.
खूप खूप छान सर. आज तुम्ही आम्हाला तुमचा वेळ दिलात आणि हे संस्थात्मक अर्थशास्त्र ही संकल्पना समजावून सांगितली, त्याची गरज का आहे हे देखील समजावून सांगितलं. आणि सर मी अपेक्षा करतो की तुमच्या ज्ञानाचा, तुमच्या संशोधनाचा पुढेही आमच्या शेतकरी बंधू भगिनींना नक्की त्याचा फायदा होत राहील. सर, आज तुम्ही आमच्याशी संवाद साधलात याबद्दल मी सर्व श्रोत्यांच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद.